अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्यावर प्राणघातक हल्ला. दिग्विजय बागल आणि रश्मी बागल यांनी सुपारी देऊन हा हल्ला घडवून आणल्याचा धक्कादायक आरोप चिवटे यांनी केला आहे.
शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्यावर आज दुपारी प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यामागे दिग्विजय बागल आणि रश्मी बागल यांनी सुपारी दिल्याचा गंभीर आरोप चिवटे यांनी केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार महेश चिवटे हे आपल्या वाहनातून प्रवास करत असताना काही अज्ञात इसमांनी त्यांची गाडी अडवून त्यांच्यावर बेदम मारहाण केली. या घटनेनंतर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे दिग्विजय बागल हे माजी मंत्री स्वर्गीय दिगंबर बागल यांचे पुत्र असून राजकीय पातळीवरील वैमनस्यातून हा हल्ला झाल्याची शक्यता व्यक्त होत आहे. काही दिवसांपूर्वी चिवटे यांनी दिग्विजय बागल यांनी धमकी दिल्याबाबत पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती, अशी ही माहिती समोर आली आहे. या हल्ल्यामुळे शिवसेनेतील अंतर्गत बंडाळीला हिंसक वळण लागले असल्याचे बोलले जात आहे. महेश चिवटे हे वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांचे बंधू असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.